नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून buldozer कारवाईच्या संदर्भामध्ये आपण बनवत आहोत. बघा, राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिलीच वेळेस आपल्याला buldozer कारवाई बघायला मिळाली. आरोपीच्या घरावरती buldozer कारवाई ही ही जी फॅशन आहे, ही जी पद्धत आहे, ही खास करून तुम्हाला उत्तर प्रदेश राज्यामध्ये बघायला मिळत. तुम्ही बऱ्याचशा न्यूज चॅनलच्या टीव्हीच्या माध्यमातून बघितलं असेल की उत्तर प्रदेशमध्ये एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला असेल, कुठल्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर तेथील सरकार तात्काळ त्या व्यक्तीच्या घरावरती buldozer चालवत असेल आणि त्याचं घर पाडून टाकत असेल. अशा पद्धतीच्या कितीतरी न्यूज तुम्ही सोशल मीडियामध्ये, न्यूजपेपरच्या किंवा टीव्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आलेला असेल. परंतु एखाद्या एखादा व्यक्ती एखाद्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे, शिक्षा लागो अथवा न लागो तो नंतरचा विषय, परंतु एखादा आरोपीवर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर लगेच त्याचं घर पाडून टाकणं हे कायदेशीररित्या योग्य आहे का? कायदेशीररित्या असं करता येतं का? buldozer कारवाई कायदेशीररित्या करता येते का एखाद्याच्या आरोपीच्या घरावरती? तर अशा ज्या काही गोष्टी आहे या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. खास करून हा व्हिडिओ आहे बघा, nagpur येथील आता मागील काही दिवसामध्ये nagpur येथे एक दंगल उसळली आणि त्या दंगलीमध्ये बऱ्याचशा लोकांचं नुकसान झालं. त्या दंगलीमध्ये बऱ्याचशा तिथे राहणाऱ्या लोकांचं नुकसान झालं. या दंगलीमध्ये नंतर एफ आय आर दाखल झाला आणि यातील मुख्य जो आरोपी आहे, मुख्य आरोपी फाईम खान हा मुख्य आरोपी म्हणून पकडला गेला. याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल झाला. म्हणजे याच्यावरती याच्यामध्ये बरेचसे लोक याच्यामध्ये आरोपी करण्यात आलेले, परंतु लगेच तात्काळ त्याच्या काही तासानंतरच लगेच त्याच्या घरावरती buldozer कारवाई करण्यात आली, म्हणजे त्याचं घर पाडून टाकण्यात आलेलं आहे. आता ही कारवाई जी सरकारने केलेली आहे ही कायदेशीररित्या आहे का? याला कायदेशीर काय आधार आहे? तर एखाद्याचं घर आरोपी असल्यावर पाडून टाकता येतं का? तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, ज्या पद्धतीनं buldozer कारवाई उत्तर प्रदेशमध्ये सुरू होती, उत्तर प्रदेशमध्ये बऱ्याचशा लोकांच्या बऱ्याचशा आरोपीचे घर हे सरकारने पाडून टाकले होते. मग अशा पद्धतीनं जर घरं पाडत असेल तर सरकारला सुद्धा घरं पाडण्याचा, आरोपीचे घर पाडण्याचा अधिकार आहे का? तर नक्कीच नाही. कोणाचंही घर पाडण्याचा अधिकार सरकारला नाही. भलेही तो कुठल्याही गुन्ह्यातला आरोपी असो, त्याला कायदेशीररित्या जी काही शिक्षा व्हायची ती शिक्षा कायद्याने झाली पाहिजे. अशा पद्धतीचं कायदा अस्तित्वात आहे. राज्यघटनेनुसार त्याला शिक्षा नक्की झाली पाहिजे जर तो गुन्हेगार असेल तर. परंतु तुम्ही त्याचं घर फक्त तो आरोपी आहे म्हणून पाडू शकत नाही, अशा पद्धतीचा कायदा आहे. उत्तर प्रदेशनं ज्या पद्धतीनं buldozer कारवाई केली त्या त्याच्यानंतर बरेचसे रिट पिटिशन म्हणजे रिट पिटिशन हे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाले.
आणि सुप्रीम कोर्टाला सांगितलं की अशा पद्धतीने एखादा आरोपी जर एखाद्या गुन्ह्यात आरोपी असेल तर त्याचं घर डायरेक्ट पाडण्याचा अधिकार सरकारला आहे का? याच्यावरती ही रिट पिटिशन सुप्रीम कोर्टाने ऐकली. सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये buldozer कारवाईच्या संदर्भामध्ये डायरेक्शन दिलं आणि सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट सांगितलं की कुठल्याही आरोपीचं कुठल्याही गुन्ह्यामध्ये जर असेल तर त्याचं घर पाडण्याचा अधिकार कुणालाही नाही. तसेच तो आरोपी जर असेल तर त्याला कायद्याने जी काही शिक्षा व्हायची ती होईल. घर जर अनधिकृत असेल, बेकायदेशीर असेल, जर त्याचं घर बेकायदेशीर असेल ते सुद्धा ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ या लॉनेच पाडावं लागतं. कायदेशीररित्या त्याची सुद्धा प्रोसेस दिलेली आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन कोणालाही कारवाई करता येणार नाही. मग या सगळ्या गोष्टी, ह्या सर्व पिटिशन ज्या काही बऱ्याचशा पिटिशन दाखल झाल्या होत्या, ज्यांच्या लोकांचे घर पाडले होते त्या सर्व लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली होती आणि या सगळ्याच्या पिटिशन एकत्रित सुप्रीम कोर्टाने ऐकल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्पेसिफिक गाईडलाईन्स त्यांनी buldozer कारवाईच्या संदर्भामध्ये दिलेले. बघा, नागपूरमधील buldozer कारवाई, आता नागपूरमध्ये जी buldozer कारवाई झाली खरं तर ती आरोपी आहे म्हणून झालेली नाहीये, तर ते बांधकाम हे बेकायदेशीर होतं त्याच्यामुळे ती कारवाई झालेली आहे. फरक एवढाच आहे, तो फाईम खान हा या दंगलीचा मुख्य आरोपी म्हणून पकडला जातो आणि लगेच त्याच्या घरावरती कारवाई होते. त्याला लगेच बारा तास अगोदर नोटीस दिली जाते आणि लगेच त्याचं अनधिकृत बांधकाम पाडून टाकलं जातं. म्हणून ह्या गोष्टी, दोन गोष्टी लिंकअप झालेल्या आहेत. खरं तर या दोन्ही गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत. महानगरपालिकेची कारवाई, अतिक्रमणाची कारवाई ही वेगळी प्रोसेस आहे आणि ही जी काही दंगलीचा गुन्हा आहे याच्यावरती कारवाई जी होणार आहे ती कायदेशीररित्या वेगळी होणार आहे. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु ह्या गोष्टी एकाच वेळेस घडल्या त्याच्यामुळं लोकांना असं वाटलं की आरोपी जो फहीम खान आहे याच्या घरावरती buldozer हा फक्त आरोपी यांनी हा मुख्य गुन्ह्याचा आरोपी आहे म्हणून चालवला. अशा पद्धतीचं लोकांमध्ये एक जनभावना तयार झाली महाराष्ट्रामध्ये की आरोपी हा मुख्य आरोपी आहे म्हणूनच याच्या घरावरती सरकारने buldozer चालवली. परंतु ती जी कारवाई केलेली आहे ती महानगरपालिकेने केलेली आहे आणि हा जो गुन्हा आहे हा वेगळा आहे. परंतु ह्या दोन्ही कारवाया एकत्र करण्याचा उद्देश सुद्धा हा गुन्हाच आहे त्याच्या मागे, कारण की हा गुन्हा घडल्यानंतर तो मुख्य आरोपी असल्यामुळे लगेच तात्काळ सरकारने या गोष्टीमध्ये लक्ष घालून, महानगरपालिकेने लक्ष घालून लगेच त्याच्यावर कारवाई सुरू केली होती. ही सुद्धा गोष्ट तेवढीच लक्षात ठेवायला पाहिजे. बघा, ज्या काही रिट पिटिशन दाखल झाल्या होत्या सुप्रीम कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टाने याच्या संदर्भामध्ये काय काय गाईडलाईन्स दिलेले आहे, आपण त्या गाईडलाईन्स आपण एक एक गाईडलाईन्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, ह्या रिट पिटिशन मध्ये कुठल्याही व्यक्तीचं घर तो एखाद्या गुन्ह्यातील आरोपी जरी असला किंवा नसला किंवा ते घर बेकायदेशीर असू द्या, अतिक्रमण केलेलं असू द्या, असं जर घर पाडायचं असेल, जर तुम्हाला ते जर बांधकाम जर पाडायचं असेल buldozer कारवाईने, तर सर्वात प्रथम अगोदर त्याला पंधरा दिवसाची नोटीस देणं आता तुम्हाला बंधनकारक करण्यात आले आहे. महानगरपालिका असो, नगर परिषद असो, कोणी असो, कोणालाही जर अतिक्रमण हटत असेल, बेकायदेशीर बांधकाम हटत असेल तर पंधरा दिवसाची अगोदर नोटीस देणं त्यांना बंधनकारक केलेलं आहे. ह्या सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन सांगतोय. जर ह्या डायरेक्शन जर फॉलो नाही केल्या तर सुप्रीम कोर्टानं क्लिअर कट त्याच्यात लिहिलेलं आहे की कंटेम्प्ट ऑफ कंटेम्प्ट ऑफ कोर्टची प्रोसिडिंग त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात चालवली जाईल आणि जे अधिकारी ही बेकायदेशीर अशी कृती करेल, ज्यांनी जे काही मालमत्ता, जे काही बिल्डिंग पाडलेले असेल त्या बिल्डिंगचा संपूर्ण खर्च हा त्या अधिकाऱ्याच्या सॅलरीमधून काढण्यात काढून घेण्यात येईल. अशा पद्धतीचे स्ट्रिक्ट गाईडलाईन सुप्रीम कोर्टाने दिलेले. बघा, पहिली गाईडलाईन्स तुम्हाला कळलेली की पंधरा दिवसाची नोटीस देणं त्यांना बंधनकारक करण्यात आलेलं आहे. बघा, ही नोटीस एकतर मालकाला देऊ शकता किंवा ते जर कोणी भाडेकरू असेल तर भाडेकरूला सुद्धा देऊ शकता, किंवा जे अतिक्रमण तुम्हाला पाडायचं, जे काही बेकायदेशीर असेल, अनऑथराइज्ड बांधकाम असेल, त्या बांधकामाच्या बाहेर हे बांधकाम बेकायदेशीर आहे अशी नोटीस तुम्हाला त्या घरावर चिटकावी लागेल. ही सुद्धा एक डायरेक्शन, हे सुद्धा एक बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, पंधरा दिवस कधीपासून पकडणार तुम्ही? एखाद्या व्यक्तीला तुम्ही नोटीस पाठवून दिली, त्याला भेटलीच नाही सात दिवस, सात दिवस झाले त्याला भेटलीच नाही, मग तुम्ही हे सात दिवस पकडायचे का? तर नाही. तुम्ही नोटीस जरी पाठवली त्याला, परंतु त्याला जेव्हा ती नोटीस मिळेल, ज्या दिवसापासून ती नोटीस त्याला मिळेल तेव्हापासून त्याला पंधरा दिवस वेळ मिळणार आहे, असं सुद्धा या गाईडलाईन्स मध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हे दिलेलं आहे की असं जर काही जर तुम्हाला करायचं असेल तर हे नोटीस पाठवल्याच्या नंतर लगेच या पद्धतीचं ही माहिती तुम्हाला जिल्हाधिकारी किंवा कमिशनर जे कोणी असेल त्यांना लगेच तात्काळ पाठवायची, ईमेलच्या माध्यमातून पाठवायची आणि ईमेलच्या स्वरूपात त्याचा ऑटो जनरेटेड ईमेल हा एक रिसिप्ट म्हणून तुमच्याकडे ठेवायचा आहे. पुढे चालून भविष्यामध्ये तुम्हाला तो पुरावा म्हणून कामी येऊ शकतो. याच्यासाठी अशी सुद्धा गाईडलाईन दिलेली बघा. आता notice shall contain the detail regarding, notice मध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजे, the nature of unauthorised construction, जे अनधिकृत बांधकाम आहे त्याचं स्वरूप काय आहे, detail of the specific violation and the ground of demolition, त्याच्यात कुठल्या पद्धतीने त्यांनी व्हायोलेशन केलेलं आहे ते लिहिलेलं पाहिजे आणि का पाडण्यात येणार आहे हे ते ग्राउंड सुद्धा त्याच्यात लिहावे लागणार आहे. बघा, list of document that the notice is required to furnish along with the reply, त्याच्यासोबत डॉक्युमेंट पण दिलं पाहिजे आणि जी नोटीस दिलेली आहे आणि जो रिप्लाय दिलेला आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये दिलेलं पाहिजे. त्याच्यानंतर notice should also specify the date on which personal hearing is fix and designated authority before whom the hearing will take place. त्याच्यामध्ये हे सुद्धा लिहिलेलं पाहिजे, टाइम आणि वेळ हा सुद्धा लिहिलेला पाहिजे, कोणत्या दिवशी हिअरिंग होणार आहे, कुठं होणार आहे, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन पाहिजेत. त्याच्यानंतर बघा, Every municipal local authority shall assign a digital portal. एक पोर्टल सुद्धा तयार करायचं सांगितलं होतं तीन महिन्यामध्ये. ही ऑर्डर जेव्हा आली सुप्रीम कोर्टाची, तिथून पुढे तीन महिन्याच्या आतमध्ये एक पोर्टल त्याला तयार करायचं सांगितलं होतं. आणि त्या पोर्टलवरती सर्व माहिती ही त्या पोर्टलवरती सर्व माहिती ही टाकणं त्यांना बंधनकारक करण्यात आलं होतं. बघा, बंधनकारक करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर बघा, हिअरिंग कशी घेणार बघा. Designated authority shall give an opportunity of personal hearing to the person concern. म्हणजे ज्या माणसाचं अधिकृत बांधकाम पाडायचंय तुम्हाला आणि जो का आरोपी त्याचं बांधकाम पाडायचं असेल तर त्याला तुम्हाला पुरेपूर संधी देणं गरजेचं आहे. हिअरिंग त्याच्यासमोर त्याला त्याचं म्हणणं काय आहे ते सुद्धा ऐकून घेणं गरजेचं आहे. आणि जी काही हिअरिंग होणार आहे तुमची, ती hearing minute to minute video record करायची आहे. अशा पद्धतीचं डायरेक्शन सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, मी नाही दिलेलं आहे. सुप्रीम कोर्ट असं क्लिअर कट सांगतं की हे प्रत्येक एक ना एक मिनिट त्याच्यात काय काय घडलं हे तुम्हाला रेकॉर्ड करून ठेवावं लागेल आणि त्याचा पुरावा ठेवावा लागेल. त्याच्यानंतर मग तुम्ही हे सगळं केल्याच्या नंतर मग तुम्हाला फायनल ऑर्डर काय करता येईल बघा. तुम्ही दोन्ही पार्ट्याचं ऐकल्याच्या नंतर फायनल ऑर्डरमध्ये काय काय मेन्शन असायला पाहिजे. The contention of the notice and if the designated authority disagree with the same, the reason thereof. मग त्याच्यामध्ये दिलेले तुम्ही जर दिलेले त्यांनी जर रिप्लाय दिला, त्याच्यामध्ये रिझन वगैरे जर तुम्हाला जर काही मान्य नसेल तर ते एक गोष्ट आहे. As to whether unauthorised construction is compoundable, म्हणजे हे जे बांधकाम झालेलं आहे बेकायदेशीररित्या हे कंपाऊंडेबल आहे का, म्हणजे तडजोड तडजोड करण्यास पात्र आहे का, याच्यामध्ये काही तडजोड करता येते का, हे सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन करावं लागेल रिझन सहित. हा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर जर हे जर बांधकाम कंपाऊंडेबल असेल आणि जर पूर्णच बांधकाम पाडायची गरज असेल, त्याच्यातलं काही पार्ट बांधकाम जर पाडावं लागत असेल, ते समजा पूर्ण बिल्डिंग आहे त्याचा काहीच भाग तुम्हाला अतिक्रमणात असेल तर हे सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला बघावं लागेल. As to why the extreme step of demolition is the only option available and the option like compounding and demolition only part of the property are not available. त्याच्यामध्ये पुन्हा हे सुद्धा बघावं लागेल तुम्हाला, तुमच्याकडं फक्त आणि फक्त हे इलिगल कन्स्ट्रक्शन पाडणं हाच एक पर्याय उपलब्ध आहे का, आणि हाच एक पर्याय का उपलब्ध आहे, तुमच्याकडं तडजोड करण्यासाठी असा दुसरा कुठला पर्याय काय उपलब्ध नाही, हे सुद्धा त्याच्यामध्ये रिझन लिहावे लागणार आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही हे गाईडलाईन सुप्रीम कोर्टाने दिलेले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुन्हा ह्या गोष्टीवरती तुम्ही जे ऑर्डर करणार आहे अधिकारी किंवा जी काही अथॉरिटी असेल त्या अधिकाऱ्याच्या ऑर्डरच्या विरोधात अपील सुद्धा करण्याचा अधिकार त्या व्यक्तीला मिळणार आहे. त्याला सुद्धा परत सफिशियंट टाइम तुम्हाला द्यावा लागणार आहे. परत तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ याच्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीला द्यावा लागणार आहे आणि त्याला सांगावं लागणार आहे की इथून पुढच्या पंधरा दिवसामध्ये तू हे बांधकाम तू स्वतः काढून घे किंवा नाहीतर आम्ही त्यानंतर तुझं बांधकाम पाडू, अशी सुद्धा संधी त्या व्यक्तीला तुम्हाला देणं गरजेचं आहे. And opportunity should be given to the owner occupier to remove the unauthorized construction or demolish the same within period of fifteen days only after the period of fifteen days from the date of receipt of the notice has expired. नोटीसचा period जो आहे हा संपल्याच्या नंतर परत त्याला त्याचं बांधकाम जी काही ऑर्डर करणार आहे तुम्ही अधिकारी, त्या ऑर्डरच्या नंतर परत पंधरा दिवसाचा कालावधी त्याला देणार आहे, हे बांधकाम इलिगल आहे, तू आता हे बांधकाम काढून घे. जर अशा पद्धतीनं जर बांधकाम जर त्यांनी जर काढलं नाही, तरी जर त्यांनी बांधकाम काढलं नाही, तर याच्यानंतर तुम्हाला ते बांधकाम कायदेशीररित्या पाडण्याचा अधिकार मिळू शकतो. अशा पद्धतीचे गाईडलाईन सुप्रीम कोर्टानं तुम्हाला दिलेले आहे. त्याच्यामध्ये प्रोसिडिंग सुद्धा दिलेली आहे. Before demolition of detail inspection report shall be prepare by the concern authority sign by two panchas. त्याच्यानंतर हे बांधकाम पाडण्या अगोदर दोन पंचासमक्ष डिटेल रिपोर्ट सुद्धा तयार करणं गरजेचं आहे तुम्हाला, अशी सुद्धा, आणि तो दोन पंचाच्या सहीने असावा असं सुद्धा गाईडलाईन्स याच्यामध्ये दिलेली आहे. प्रोसिडिंग ऑफ डिमॉलिशन, आता प्रोसिडिंग कशी असणार डिमॉलिशनची, तर proceeding of demolition shall be videographed and the concern authority shall prepare a demolition report giving the list of police official and civil personnel that participate in the demolition process. Video recording to be duly preserved. याच्यामध्ये ही जी काही तुम्ही कारवाई करणार आहे एखादा अनधिकृत बांधकाम पाडायचं, त्याच्यासाठी तुम्हाला ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं लागणार आहे. त्याच्यानंतर जे काही लोक हे अधिकृत लोक आहे त्या सगळ्या लोकांची यादी तयार करावं लागणार आहे. सगळे पेपर तुम्हाला बंच करावं लागणार आहे, त्याचा एक स्पेशल रिपोर्ट तयार करावा लागणार आहे, जेणेकरून जर उद्या असं जर बांधकाम बेकायदेशीर जर असेल तर या लोकांवरती कारवाई करणं सोपं जाईल. याच्यासाठी या सगळ्या लोकांची व्हिडिओग्राफ आणि सगळ्या लोकांची डिटेल त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. The said demolition report should be forwarded to the municipal commissioner by email and shall also be displayed on the digital portal. हा रिपोर्ट जो आहे तो लगेच तात्काळ महापालिका आयुक्ताला पाठवणं गरजेचं आहे ईमेलना, आणि तसेच जे काही पोर्टल तयार करायला सांगितलं होतं तीन महिन्यामध्ये त्या पोर्टलवरती सुद्धा टाकणं गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या स्पष्ट गाईडलाईन्स ह्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आहे. त्याच्यामुळे कुठल्याही व्यक्तीचं एखाद्या व्यक्तीचं घर पाडणं हे आरोपी आहे म्हणून घर पाडणं हे हे काही कायदेशीररित्या योग्य नाहीये. हा त्याच्या मूलभूत अधिकाराचा जे काय आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये दिलेलं आहे, right to life, right to shelter, म्हणजे प्रत्येकाला निवासाचा अधिकार आहे. आर्टिकल ट्वेंटी वन मध्येच हा अधिकार त्याच्यामध्ये दिलेला आहे. सुप्रीम कोर्टात सुद्धा याच्यामध्ये घेतलेला आहे, प्रत्येकाला तो अधिकार. आणि जर तुम्ही एखाद्याचं घर पाडत असाल एखाद्या आरोपीचं, तर ही पनिशमेंट फक्त त्या व्यक्तीला भेटत नाही, तर ही पनिशमेंट पूर्ण त्याच्या कुटुंबाला भेटते. कारण की त्या घरामध्ये फक्त तो व्यक्ती स्वतःच राहत नाही, तर त्या घरामध्ये त्याचं पूर्ण कुटुंब राहतं आणि त्याचं पूर्ण कुटुंब हे उघड्यावर येतं. त्याच्यामुळे हे पूर्णपणे अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं buldozer चालवणं, असं सुप्रीम कोर्टा सुप्रीम कोर्टानं याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं buldozer कारवाई करताना ही कायदेशीरच असायला पाहिजे असं स्पष्ट मत सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने दिलेलं जजमेंट म्हणजे कायदा आहे आणि या कायद्याचं पालन करणे प्रत्येक व्यक्तीला बंधनकारक आहे. आता ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये फाईम खान हा जरी देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली जरी असेल तरी त्याचं घर जर पाडलेलं आहे, आता याच्या संदर्भामध्ये हायकोर्ट काय निर्णय घेतं हे बघणं आपल्याला सगळ्यात महत्वाचं ठरेल. हायकोर्ट कशा पद्धतीने निर्णय घेतं आणि कारवाई कशा पद्धतीने कायदेशीर झाली की बेकायदेशीर झाली हे ठरवतं. परत त्याला काही नुकसान भरपाई सुद्धा हायकोर्ट देतं का हे सुद्धा बघणं गरजेचं होईल. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीच्या घरावरती केवळ आरोपी असल्यामुळे buldozer चालवणं हे बेकायदेशीर आहे हे सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट दिलेलं आहे. आणि जर याचं कोणी व्हायोलेशन करीत असेल तर तो व्यक्ती माननीय सुप्रीम कोर्टाचा अवमान करतो असं गृहीत धरून त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं स्पष्ट सुप्रीम कोर्टाने त्यांच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी buldozer कारवाई ही कशी कायदेशीर बेकायदेशीर आहे का कायदेशीर आहे या संदर्भामध्ये माहिती बघितलेली. बघा, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि असेच कायदेशीर माहितीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.